रशिया युक्रेन युद्धविरामाच्या चर्चा अयशस्वी होत असताना महिनाभरापासूनच थंडावलेला हमास इस्रायल संघर्ष पुन्हा पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन्ही देशांमधील शस्त्रसंधीचा पहिला टप्पा संपलाय, मात्र दुसऱ्या टप्प्याची बोलणीही फिसकटल्यामुळे हमासनं हे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे महिनाभर बंद झालेलं युद्ध पुन्हा सुरू होतंय की काय अशी भीती निर्माण झाली आहे. पाहुयात नेमकं काय घडतंय.
हमास आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या शस्त्रसंधीचा पहिला टप्पा शनिवारी संपला. महिनाभर या दोन देशांमध्ये एकही हल्ला झाला नाही. या दरम्यान दोन्ही देशांकडून करारात ठरल्याप्रमाणे ओलीस आणि कैद्यांची देवाणघेवाण पार पडली. मात्र शनिवारी पुढच्या टप्प्यासाठी झालेली बोलणी फिसकटली आहेत आणि यावरूनही आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. हमासनं अमेरिकेचा प्रस्ताव नाकारल्याची माहिती इस्रायली अर्थमंत्री गियोरेन सार यांनी दिली आहे.
Israel uh, was ready
आम्ही आमच्या ओलिसांची सुटका करण्यासाठी आराखडा तयार करण्यास तयार होतो.
with the framework to release our hostages longer.
आमच्या अधिक ओलिसांच्या सुटकेच्या बदल्यात आम्ही रमजान दरम्यान हा कालावधी पन्नास दिवसांनी वाढवण्यास तयार होतो.
We agreed with the American proposal
अमेरिकेचा हा प्रस्ताव हमासनं स्वीकारला नाही, त्यामुळे आता आम्ही पुढे जाऊ शकत नाही.
with fifty days,
तर हमासनंही गाझामधील युद्धविरामाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सध्या कोणत्याही वाटाघाटी सुरू नाहीत असं जाहीर केलंय. त्यामुळे सध्या वाटाघाटी थांबल्या आहेत आणि या युद्धविरामाचं भवितव्य अधांतरी आहे. गाझामधील युद्ध संपवणं हा दुसऱ्या टप्प्याचा हेतू होता. तसंच युद्धादरम्यान ज्या लोकांना कैदी बनवण्यात आलं होतं त्यांची सुटका करणं हाही एक हेतू होता. मात्र आता बोलणी थांबल्यानं पुन्हा एकदा इस्रायलनं गाझाकडे जाणारी आंतरराष्ट्रीय मानवतावादी मदत रोखून धरली आहे.
the second phase, according to our principles.
तात्पुरत्या शस्त्रसंधीचा पहिला टप्पा संपल्यानंतर आता आम्ही गाझापट्टीकडे जाणारे मदतीचे ट्रक्स थांबवले.
Not only we have a difference
आम्ही आमचं वचन अगदी पहिल्या टप्प्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे कालपर्यंत पूर्ण केलंय.
we discussed during this question. The question is different. The question is, what do you do during this time?
आता प्रश्न हा आहे की तुम्ही काय करताय? आम्ही आमच्या तत्वांशी बांधील आहोत.
Uh, we want to
आम्हाला आमच्या ओलिसांची पूर्णपणे सुटका झालेली हवी आहे आणि आम्हाला आशा आहे की परिस्थिती बदलेल आणि पुन्हा बोलणी सुरू होतील.
ceasefire for free, allowed uh, hostages to be released.
दरम्यान हमासनं त्यांची बाजू मांडली आहे. हमासला दुसऱ्या टप्प्यातील ओलिसांची सुटका करायची आहे. मात्र जोपर्यंत अधिक पॅलेस्टिनी कैदी सोडले जात नाहीत आणि कायमची शस्त्रसंधी होत नाही तोपर्यंत बोलणी सुरू ठेवणं योग्य नाही असं हमासचं म्हणणं आहे. तर इस्रायलनं आपलं पूर्ण सैन्य मागे घ्यावं अशीही मागणी हमासनं केली आहे. इस्रायलनं मदत अडवून ठेवल्यानं हमासनं टीकाही केली आहे. हे एक नीचपणे खंडणी मागण्यासारखं आहे, एक युद्ध गुन्हा आहे आणि निर्लज्जपणाचा कळस असल्याचं हमासनं म्हटलंय. या ब्लॅकमेलला हमास बळी पडणार नाही असंही हमासनं सुनावलंय. दोन्ही बाजूंनी महिन्याभरानंतर पुन्हा आडमुठेपणाची भूमिका घेतल्यानं पुन्हा एकदा युद्ध सुरू होतोय की काय अशी परिस्थिती ओढवली आहे. गाझा समर्थक काही अरब नेत्यांनी इस्रायलच्या हल्ल्याचं उत्तर हल्ल्यानंच दिलं जाईल असंही म्हटलंय. त्यामुळे सध्या रमजानच्या काळातच गाझा आणि इस्रायलमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. Bureau report, N D T V Marathi.